नमस्कार. आताच आपण श्री चंद्रेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेऊन समोर दिसत असलेल्या दोन्ही डोंगराच्या मध्ये स्थापित असलेल्या श्री इच्छापूर्ती गणेश मंदिराकडे जात आहोत. आता आपण मुंबई आग्रा हायवे क्रॉस करून मंदिराच्या कमानीमधून मंदिराकडे निसर्गाची मजा घेत चाललेलो आहोत. हे ठिकाण चांदवड गावापासून दीड किलोमीटर अंतरावर वडबारेकडे जाताना रेणुका माता मंदिराजवळ हे इच्छापूर्ती गणेशाचे भव्य मंदिर आहे. आपण सध्या ज्या रस्त्याने जात आहोत तो रस्ता वडबारे गावाकडे जाणारा रस्ता आहे. असे सांगितले जाते की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या पदरी काम करत असलेले पाटील बाबा वडबारेच्या जंगलात बारीत फिरत असताना त्यांना येथील गणेशाची मूर्ती सापडली. मग त्यांनी त्या मूर्तीची स्थापना येथे केली. म्हणून या गणपतीला बारीतील गणपती आणि बारीला गणेश बारी असे म्हटले जाते. साधारण तो काळ सतराशे तीस ते सतराशे पस्तीसच्या दरम्यान असावा. मंदिराच्या आजूबाजूला प्रशस्त गार्डन आहे. येथील वातावरण अतिशय प्रसन्न व शांततामय असते. येथे लहान मुलांसाठी खेळायला खेळण्या व बाजूलाच थोड्या मोठ्यांसाठी व्यायामाला ओपन जिमची व्यवस्था मंदिर प्रशासनाने केली आहे. आता आपण मुख्य मंदिराकडे जात आहोत. आजही आपल्याला इथे गणेश भक्तांची भरपूर गर्दी दिसत आहे. इथे प्रत्येक चतुर्थीला तर नेहमीच गर्दी असते, पण गणेश उत्सवाच्या काळात आपल्याला मोठी यात्राच बघायला भेटते. आणि आता आपण मंदिराच्या मुख्य पायऱ्या चढत आहोत. हां, आता आपण पोहोचलेलो आहोत मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात. आणि हे काय, हे काका कुठे चालले? चला तर आपण आता दर्शन घ्यायला जाऊया.
सतीश, दर्शन घे रे, चल रे.
ही तर लांबूनच खूप भारी आणि सुंदर मूर्ती दिसते. गणपती बाप्पा.
मोरया.
चला तर आपण आता दर्शन घेऊया. आणि प्रदक्षिणा. ताई काय पैसे चिटकवते काय? ताई लाजली वाटतं, उत्तरच दिलं नाही. तर आता जाऊ द्या, आपण इथे प्रदक्षिणा घालूया. इथून साईडने आता ही मूर्ती अशी दिसते. आणि आपले उंदीर मामा की जय हो.
इथे खूप लोक मूर्तीची पूजा करत आहेत. तुम्ही पण तुमच्या परिवारासोबत इथे यायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.